igatpuri कृषीमंत्री manikraokokate यांच्या मतदारसंघातील सर्वतीर्थ टाकेद येथील बांबळेवाडी शिवारात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जलजीवन मिशनच्या योजनेअंतर्गत उभारलेल्या टाक्यात आणि नळांमधून पाणी पुरवठा पूर्णतः बंद असल्यानं महिलांना आणि ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. गावकऱ्यांना स्वखर्चाने पाण्याचे टँकर मागवून तहान भागवावी लागत असून एका दोनशे लिटरच्या प्लास्टिक ड्रमसाठी शंभर ते दोनशे रुपये मोजावे लागत आहेत. पाणी मिळवण्यासाठी महिलांना एक ते दीड किलोमीटर अंतर पायी चालत एका शेतातील खाजगी विहिरीतून पाणी भरावे लागत आहे. मात्र ही विहीरही आटत चालल्यामुळे लवकरच गावकऱ्यांना सहा किलोमीटर अंतरावरील सर्वतीर्थ येथून पाणी आणावे लागणार आहे. प्रशासन आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे दुर्लक्ष झाल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली असून तात्काळ टँकरने किंवा अन्य माध्यमातून नियमित पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी महिलांनी केली आहे.
आम्हाला पाण्याची अडचण आहे, पाणी भेटत नाही आणि शंभर रुपये टिपाट पाणी ते पण कधी आहे तर कधी नाही. आणि मतदान घ्यायच्या टायमाला हे लोक दारोदार प्रत्येकाच्या घरोघर फिरत होते. मग पाण्याच्या टायमाला का ना त्यांनी प्रत्येकाला विचारावं ना, ते का बरं विचारती नाही असं? आणि ज्यावेळेस त्यांची गरज राहते तेव्हा ते त्यांची गरज भागून घेतात आणि गरिबांना विसरून जातात. असं थोडं राहतंय का?